आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तर आपल्याला संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहे ही एक वस्तू. सर्व दोष, संकटे, अडचणी दूर होतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्यातपूर्वी तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. तसेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करा आणि त्याचप्रमाणे तुम्ही शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तर प्रत्येकाच्या घरामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास हा केला जातो. तर हा उपवास प्रत्येक महिला कुमारिका देखील करू शकता, काही पुरुष देखील करतात. तर गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे, स्वामी समर्थांना समर्पित आहे, महालक्ष्मीचे उपवास देखील केले जातात. तर आपल्याला गुरुवारी दारामध्ये सडा रांगोळी, उंबरठा लेपन, मुख्य प्रवेशद्वारावर हळदीचं लेपन वगैरे करून आपल्याला घरामध्ये महालक्ष्मीची पूजा मांडायची आहे. तसेच आपल्याला बघा गुरुवारी केस चुकूनही धुवायचे नाही हे तुम्ही लक्षात ठेवा. उपवास जरी असेल, प्रत्येक महिलाचा उपवास असतो, उपवास जरी असला तरी आपण केस चुकूनही गुरुवारी धुवायचे नाही हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. तुम्ही प्रत्येक गुरुवारी उपवास जरी करत असाल वर्षभर तरी देखील तुम्ही गुरुवारी उपवास करत असाल तरी केस धुवू नका. घरातील गुरु कमजोर होतो आणि घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, त्यामुळे तुम्ही हा एक नियम लक्षात ठेवा. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, आज संध्याकाळी घरातून बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे. आपल्या घरामध्ये छोटे मुलं असतील, ते सतत किरकिर करत असतील किंवा मोठे मुलं असून देखील त्यांना चिडचिडपणा, हट्टीपणा करत असतील, मग करते पुरुष सारखे आजारी पडत असेल, घरात कुणाचीच प्रगती होत नसेल, काम थांबलेले असतील, घरामध्ये सतत वादविवाद होत असतील किंवा सतत आजारी व्यक्ती असतील, छोटे मुलं चिडचिड करत असतील, ऐकत नसतील, हट्टीपणा जास्त करत असतील, काही मुलांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, अशा ज्या काही बऱ्याच अनेक अडचणी आहेत त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला ह्या उपायासाठी फक्त एकच वस्तू लागणार आहे, तर ती वस्तू आहे काळे तीळ. तर आपल्याला काय करायचं आहे, हे काळे तीळ संध्याकाळी आपल्याला घरातून बाहेर फेकायचे आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून हे काळे तीळ उतरवून घ्यायचे आहे. म्हणजे आपण सात वेळेस उतरवणार आहे तसे उतरवून घ्यायचे आहे. तुम्ही एका एकदाच मूठभर तीळ घेऊन हातामध्ये घेऊन सात वेळेस उतरव प्रत्येक व्यक्तीवरून उतरवले तरी चालतील. छोटे मुलं असेल ते चिडचिड जर करत असतील त्यांच्यावरून उतरवलं तरी चालेल, किंवा मोठे मुलं असतील कॉलेजला स्कूलला जात असतील, त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नसेल, म्हणावं ते काम होत नसेल, त्यांच्यावरून देखील तुम्ही हे उतरू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या घरामध्ये आजारी व्यक्ती असेल, कर्ता पुरुषाचे लक्ष्मी टिकत नसेल, तो देखील सतत आजारी पडत असेल, अशा व्यक्तींवरून देखील तुम्ही हे उतरवून घ्यायचं आहे. आणि उतरवून घेतल्यानंतर हे संध्याकाळी आपल्याला घराबाहेर दक्षिण दिशेला टाकून द्यायचं आहे. अशी ही वस्तू आपण आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून जर उतरून टाकली तर आपले सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि घरामध्ये जी अ दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे, सर्व दुःख आहे, जे संकट आहे ते दूर होतील. तर त्यासाठी आपल्याला ही वस्तू आज संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहे. असे उपाय केल्याने नक्कीच आपल्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय संध्याकाळी आपण सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतो. फक्त आपल्याला आजच हा उपाय करायचा आहे, कारण की आपण हा उपाय आपल्या घरातील दारिद्र्य, आपल्या घरातील दुःख संकटे दूर होण्यासाठी करणार आहोत. तर नक्की संध्याकाळी आपल्याला हे वस्तू आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरून टाकायचे आहे. एक ही वस्तू सहज आपल्याला कुठल्याही पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये उपलब्ध होईल, त्यामुळे नक्की तुम्ही ही एक गोष्ट करायला विसरू नका. तर संध्याकाळी तुम्ही स हा उपाय करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.